सेवादान. जन्म जन्मांतरी तुझाची अंकिला, करुणी विठ्ठला दास ठेवी. तुझा भाव आड, तुझा भाव आड येऊन चित्ता, करावा अनंता नाश त्याचा. जन्म जन्मांतरी तुझाची अंकिला, करुणी विठ्ठला दास ठेवी. अभय देवोनी करावे सादर, अभय देवोनी करावे सादर, क्षण तो विसर पडू नये. जन्म जन्मांतरी तुझाची अंकिला, करुणी विठ्ठला दास ठेवी. तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू, ते ते कल्पतरू पुरविसी. जन्म जन्मांतरी तुझाची अंकिला, करुणी विठ्ठला दास ठेवी. समचरण सरोजं सांद्र नीलांबुलाभं, जगत निहित पाणिं मंडना मंडना. तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं, सदैव धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केलिया स्मरण, होय सकल विद्येचे अधिकरण, तेच वंदू श्रीचरण. श्री गुरूंचे ते नमस्कार आता. काय माझी वाणी मानेल या संतासी, रंगवू चित्तासी आपुलिया.
प्रथम नमन करुणे गणनाथा, उमाशंकराच्या सुता, चरणावरी ठेवणी माथा, साष्टांग आता दंडवत. आता वंदू श्री शारदा, जी चतुर्नाची आत्मजा, वाघ सिद्धी पाविजे सहजा, तिच्या चरणी आता दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण, त्यांचे पुण्य पावन, प्रसन्न होते श्रोते जन, तया माझी दंडवत. आता वंदू संत सज्जन, नित्य हृदय हरीची ध्यान, सदा उच्चारिते विठ्ठल नाम, तया माझी दंडवत. आता वंदू रंगभूमिका, कीर्तनी उभे होते लोका, टाळ मृदुंग पेटी मास्तर श्रोते देखा, तया माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून आपुल्या बाळा, चालवी सकळा नामा म्हणे. घ्यावी घ्यावी माझी सेवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा आणि दीन दुर्बळाची देवा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्याच ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, श्री सद्गुरु तुझे पाय दोन्ही. पुरंदराचा पायथा बेवडी ग्रामाप्रती, नामदयाचे साधो सोनी बाबा ऐसे बोलती. आई माता राही बाई पिता सावळा असे कुलभूषण तो, ब्रह्मदयाची असे पीठिका ब्रह्म संप्रदाय तो. तया माझ्या अर्जुनाचा शिष्य करा शोभतो, ऐशा संतवरा सदा समकरा, श्री साधू बाबाला वंदितो. नमो सद्गुरु साधुराजा प्रदीपा, नमो सद्गुरु विश्वचैतन्य रूपा, नमो सद्गुरु पूर्ण ब्रह्मा परेशा, नमो सद्गुरु पुरंदराय देशा. श्री सद्गुरु साधू बाबा महाराज की. विठ्ठला विठ्ठला. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी देवरूपीच केले, न त्यागिती दिव्य लोकास नेले. तो हा परब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीव कागदासी. पवनतनय संकट हरण मंगल मूर्ती रूप, राम लखन सीता सहित हृदय बसवू सुरभूप. हेची सुख पुरती, हेची सुख पुरती मागतो आगळे, आनंदाचे फळे सेवादान. जन्म जन्मांतरे तुझाची अंकिला, करुणी विठ्ठला दास ठेवी.
प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय देहू निवासी असणारे श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा गाथ्यातील 5 चरणाचा आणि मागणेपर प्रकरणातील असा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. हेची सुख पुढती. तुकोबाराय भगवंतासमोर उभे राहतात आणि भगवंताला सांगतात, भगवंता तुझ्याकडे आम्ही मागणं मागतोय, हेची सुख पुढती, मला आतापर्यंत जे सुख दिलं तेच मला इथून पुढे देखील पाहिजे. हेची सुख पुढती मागतो आगळे. आगळे म्हणजे सगळ्यांपेक्षा आगळं वेगळं सुख तुझ्या पुढे मागतोय. कुठलं सुख मागतोय तर आनंदाचे फळे सेवादान. आत्ता पुरतच नको, आतापर्यंत आत्ता ह्या जन्मापुरतच नको, तर मला हे सुख जन्मो जन्मांतरी, जन्म जन्मांतर हे सुख पाहिजे. आणि जन्मा जन्मा जितके मी जन्म घेईन त्या प्रत्येक जन्मामध्ये मला तुझाच अंकित करून ठेव, म्हणजे तुझ्याच अंकुशामध्ये ठेव. जन्म जन्मांतरी तुझाची अंकिला आणि करुणी विठ्ठला दास ठेवी, मला तुझा दास करून ठेव, मला बाकी काही नको. आणि हे सगळं करत असताना, तुझी सेवा करत असताना जर माझ्या मनामध्ये दुसरा भाव निर्माण झाला तर त्या दुसऱ्या भावाचं निरसन करा. तुझा भाव आड, तुझा भाव आड येऊन येऊन यदि चित्ता, माझ्या चित्तात जर तुझा सेवा करत असताना दुसरा भाव निर्माण झाला, नवे नवे दुसऱ्या प्रलोभनाला किंवा दुसऱ्या आमिषाला जर मी त्या ठिकाणी बळी पडलो तर दुसरीकडे माझं मन जाऊ येऊ नको, माझं मन तुझ्या चरणाच्या ठिकाणी तुझ्या सेवेमध्येच लागो. तुझा भाव आड येऊन येदी चित्ता आणि करावा आनंदा नाश त्याचा. जर दुसरा भाव माझ्या मनामध्ये आला तर आनंदा त्याचा तू नाश करून टाक. हे झालं भक्तीच्या अंगाने. ज्ञानाच्या अंगाने जर विचार केला तर ज्ञानाच्या अंगाने सेवा करत असताना सेवा करत असताना एक सेवक आणि एक मालक हा दुजाभाव तयार होत असतो. सेवा करत असताना एक सेवक आणि एक मालक असा दुजाभाव निर्माण होत असतो. असं हे अद्वैत निर्माण होत असतं. ते अद्वैत माझ्या चित्ताच्या ठिकाणी तयारच होऊ देऊ नको, कारण मी तू मालक आणि मी सेवक हा भावच माझ्या मनामध्ये येऊ नको. हे ज्ञानाच्या अंगाने झालं. दुजा भाव आड येऊ नये चित्ता. आणि असा जर भाव माझ्या मनामध्ये आला तर करावा आनंदा नाश त्याचा, जन्म जन्मांतरी तुझाची अंगिला करुणी विठ्ठला दास ठेवी. एवढा सगळा जो प्रपंच केला आणि तो प्रपंच करत असताना जर माझ्या मनामध्ये दुसरा भाव आला तर त्या ठिकाणी तू त्या ठिकाणी आम्हाला अभयदान दे. काय दे? अभयदान दे. अभय देऊनी करावे सादर आणि क्षण तो विसर पडू दे. जो काही एवढा जो प्रपंच या ठिकाणी मी सादर केला तुझ्या समोर, जो काही तुझ्या समोर प्रपंच मांडला त्याचा मला एक क्षणभर सुद्धा विसर पडू देऊ आणि जन्मजन्मांतरी तुझाचे अंकिला करुणी विठ्ठला दास ठेवी. आणि तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, हे भगवंता, हे पंढरीश परमात्म्या, मी तुझ्या समोर आतापर्यंत जे जे काही मागितलंय ते ते तू आतापर्यंत पुरवले. पुरविली आळी आणि जे जे केली ते ते काही. म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू, आतापर्यंत आम्ही जे जे इच्छा केलंय ते तू पुरवलंच आहे आणि इथून पुढे देखील पुरव. जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू पुरविसी, जन्म जन्मांतरी तुझाचे अंकिला करुणी विठ्ठला दास ठेवी. विठ्ठला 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 विठ्ठला. असा झाला आज भाव अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. हा, आता संपलं म्हणलं तरी हरकत नाही. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर सादर केला. आता इथून पुढे उर्वरित वेळामध्ये काही एक तास असेल, सव्वा तास असेल, त्याच्यामध्ये आपण फक्त पहिल्या चरणाचाच विचार करणार आहोत. तेवढं चरण सुटणार आहे. कारण का तुकोबारायाच्या अभंगामध्ये पाचवा वेद आहे. एका एका अभंगावर एक एक महिना नाही, एक एक वर्ष जरी कीर्तन केलं तरी आपल्याला अभंग सुटणार आणि जो सुटल तो अभंग, जो सुटतो तो भंग, आणि जो कधीच सुटत नाही तो अभंग. विठ्ठला.
सेवेला पूर्व सुरुवात करण्यापूर्वी घ्यायचा अल्पासा असा परिहार. आता 7 दिवस सगळ्यांनाच माहिती झाले की हा सप्ताह कशा निमित्त आहे, की कशा प्रित्यर्थ चालू आहे, कोण करते, सगळं सगळ्यांना माहिती असतं. पण वक्त्याचं आद्य कर्तव्य, पहिलं कर्तव्य की ह्या गादीवर उभं राहिल्याच्या नंतर जो काही कार्यक्रम असेल त्याचा अल्प का होईना परिहार देणं त्याचं काम म्हणून सांगतो. आपल्या संत सोपान काका संजीवन समाधी मंदिरामध्ये गेल्या 19 वर्षापासून चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि सप्ताहाचं संयोजन नियोजन आमचे आदरणीय परमपूज्य श्री पिताजी हरिभक्त परायण किसन महाराज पोतदार गेले 19 वर्ष अविरतपणे ह्याचं नियोजन करतात आणि त्याचाच असणारा हा सप्ताह आणि या सप्त्यातील असणारा हा शेवटचा म्हणजे उपांत्य दिवस. मग सप्ताह कशाच्या निमित्ताने? तर सप्ताह आहे धर्मनाथाच्या विजयनिमित्त. आता धर्मनाथ म्हणजे बरेच जणांना माहितीही नसते, पण थोडक्यात सांगून जातो. धर्मनाथ म्हणजे नवनाथ परंपरेतील नाथ पंथातील असणारे धर्मनाथ. मग तुम्ही म्हणाल, आपण जर वारकरी पंथातले आहोत, आपण वारकरी आहोत, आपण पांडुरंगाचे भक्त आहोत, वैष्णव आहोत, मग नाथ पंथातील नवनाथापैकी असणाऱ्या धर्मनाथाची आपण का सेवा करतो? पण आपण जर पाहिलं, वारकरी संप्रदाय जिथनं सुरुवात झाला ती नाथपंथी परंपरा.
आदिनाथ गुरु
मग ती परंपरा कुठली? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आदिनाथ म्हणजे महादेव, ते सर्वांचे गुरु आणि त्यांच्यापासून ही परंपरा सुरू झाली. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. ज्या वेळेस महादेव आपल्या पार्वती मातेला जे काही गुह्य ज्ञान आहे ते सांगत होते आणि ते सांगत असताना माशाच्या पोटामध्ये असणारे मच्छिंद्रनाथ त्यांनी ते गुह्य ऐकलं आणि ते ऐकत असताना त्यांनी ते अर्धवट ऐकलं आणि नंतर मग ते त्यांना नंतर दत्तप्रभूंनी दिलं. म्हणून आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला, गोरक्ष ओळला गहिनीपती आणि गहिनी प्रसादे. शेवटी ती परंपरा गहिनीनाथाकडून कुणाकडे आली तर निवृत्तीनाथाकडे आली आणि निवृत्तीनाथाने ती परंपरा माऊलींना दिली. मग आपण ज्यांची सेवा करतो ती माऊलीचे, मग ते त्यांच्या परंपरेतील असणारा एक शिष्य त्याची आपण करणारा ही बीज आणि त्या बीजेनिमित्त असणारा हा सप्ताह. या सप्त्यातील आहे 19 वर्ष आणि या 19व्या वर्षातील असणारी 7व्या दिवसाची म्हणजे उपांत्य दिवसाची जागराची किंवा मागण्याची असणारी ही कीर्तन सेवा माझ्या वाटेला आली आहे. आणि त्या निमित्ताने घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आणि जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून भगवंतासमोर मागणं मागतात. हेची सुख खुडती मागतो आगडे आणि आनंदाचे फळे सेवादान. आपण चिंतनाला सुरुवात करणार आहोत. चिंतनाकडे सुरुवात करण्यापूर्वी साहजिकच सगळ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले असतील. जगद्गुरु तुकोबाराय संत आहेत. संत आहेत का नाही जगद्गुरु तुकोबाराय? जगद्गुरु तुकोबाराय संत आहेत. जगद्गुरु तुकोबाराय भक्त आहेत. जगद्गुरु तुकोबारायांची परंपरा आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांचा स्वाभिमान. आता आपण एक एक थोडा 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 सगळ्यांचा विचार करत पुढे जाणार आहोत. जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे मागतीलच कसं? आपल्या मनामध्ये प्रश्न पडला असेल का नाही सगळ्यांच्या? जगद्गुरु तुकोबाराय संत आहेत आणि संत या जगाला देण्यासाठी आले. कशासाठी आले? संत जगाला देण्यासाठी आले. मग ते भगवंताकडे मागतील कसं? या या संताचे देणे,